सांडपाण्याच्या नालीमुळे शालिमार पार्कमधील नागरिकांचे आरोग्य धोक्यात, नगरपरिषदेच्या दुर्लक्षाविरोधात आंदोलनाचा इशारा. Yavatmal नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक 2 अंतर्गत येणाऱ्या डोरली रोड परिसरातील शालिमार पार्क येथे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांचे आरोग्य अक्षरशः वाऱ्यावर सोडले गेले आहे. बीबी आमिना उर्दू शाळेसमोरून वाहणाऱ्या सांडपाण्याच्या नालीचे कोणतेही नियोजित व पक्के बांधकाम नसल्यामुळे संपूर्ण सांडपाणी थेट रस्त्यावर साचत असून परिसरात भीषण दुर्गंधी व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या साचलेल्या सांडपाण्यामुळे परिसरातील नागरिकांना रोजच्या रोज त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः शाळेत ये-जा करणारी लहान मुले या नालीत अनेकदा पडल्याच्या घटना घडल्या असून यामुळे पालकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. उघड्या नालीत साचलेल्या घाणपाण्यात मोठ्या प्रमाणात डासांची पैदास होत असून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या गंभीर आजारांचा धोका दिवसेंदिवस वाढत चालला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या समस्येबाबत नगरपरिषद प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. नालीचे पक्के व नियोजित बांधकाम करून त्वरित सांडपाण्याची योग्य व्यवस्था करावी, अन्यथा परिसरात मोठा आरोग्य प्रश्न निर्माण होईल, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नगरपरिषदेने तात्काळ दखल न घेतल्यास प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शालिमार पार्कमधील संतप्त नागरिकांनी दिला आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालणाऱ्या या प्रश्नाकडे नगरपरिषद केव्हा लक्ष देणार, असा थेट सवाल आता उपस्थित केला जात आहे.